नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी, दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी आणि DKTE सोसायटीचे इचलकरंजी high school and junior college Ichalkaranji यांच्या संयुक्त विद्यमानाने आज रोजी पोक्सो कायदा म्हणजेच लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012 आणि बेटी पढाव बेटी बचाव याविषयी कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. इचलकरंजी जिल्हा न्यायाधीश 1 JL Gandhi यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास पाचवे सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर MS Gawade यांनी शाळेतील विद्यार्थिनींना लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012 याबाबत मार्गदर्शन केले. तसेच बेटी पढाव बेटी बचाव याबाबत ॲडव्होकेट आरती अरुण खट यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाकरिता दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजीच्या महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर, ॲडव्होकेट विशाखा कचरे, DKTE सोसायटीचे DY Kamble, BM Thorwat तसेच हातकणंगले तालुका विधिसेवा समितीचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर मिरजकर, अभिजित माने उपस्थित होते. यावेळी SP Lotke, Suhas Powale यांनी मनोगत व्यक्त केलं. दी इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य, DKTE society, Ichalkaranji high school and junior college Ichalkaranji, सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले.